काय मिळेल आता? समुद्राची ताजी ताजी हवा आणि ताजा ताजा आनंद.
ताई माई अक्का, विचार करा पक्का, खायला या बरा बरा मावरा ॲट चिंबोरी कट्टा.
एक्स्ट्रा समुंदर का स्वाद.
हा, नमस्कार. हे आमचं आहे माहीमचं कोळीवाडा. आमच्या इथे कोळीवाड्यामध्ये नवीन सी फूड चालू केलेलं आहे. तर तिकडे खूप प्रकारचे सी फूड तुम्हाला पाहायला आणि खायला मिळतील. तर त्याच्यासाठी तुम्हाला इथे यावं लागणार. तर माहीममध्ये रेती बंदर इथे आहे, नवीन चालू केलेलं आहे सगळ्या महिलांनी, इथल्या कोळी महिलांनी. आणि इथे सगळ्या कोळी पदार्थ पारंपरिक सगळ्या इथे तुम्हाला पाहायला मिळतील. या माशांची चव घेण्यासाठी तुम्हाला आठवड्यातून 3दा यावं लागणार, बुधवार, शुक्रवार आणि रविवार. वर्षाचे 365 दिवस, पण बुधवार, शुक्रवार आणि रविवार या दिवशी तुम्ही इथे आवर्जून या आणि आमचं कोळी लोकांचं जी चव आहे ती चाखून पहा आणि त्याचा आनंद घ्या. टायमिंग संध्याकाळी म्हणजे रात्री 8 ते रात्री 12पर्यंत. या आमच्या तांडेल्स किचनमध्ये आणि एकदा तरी आमच्या कोळी पद्धती या जेवून बघा, खाई लागतं ते. सबन आमचा घरगुती मसाला आहे. आमच्या आता कोलबी, सुरमई, हलवा, पापलेट काय पाहिजे ते तुम्हाला मिळेल. फक्त एकदा येवा आणि आमचे ते जेवून बघा, खाई लागतं ते. तांडेल्स किचन.
एक्स्ट्रा समुंदर का स्वाद.
हा, जेवणा बरोबर ती काय मिळेल आता? समुद्राची ताजी ताजी हवा आणि ताजा ताजा आनंद. तर ते एकदा घेवायला या आणि जेवायला पण या.
तर आम्ही सगळे आज इथे हा इव्हनिंग सेलिब्रेट करत आहोत तांदेल्स किचनमध्ये आणि व्हरायटी ऑफ कोली फूड आहे. कोलबीपासून फिशेस आहेत, चिकन आहे आणि चविष्ट आहे अत्यंत. तर आम्ही इकडे कोलबी आणि चिकन स्टार्टरमध्ये घेतलेलं आहे. आमचं कोलीवाडा स्टाईल सुका चिकन अजून रेडी होत आहे. तर खूप इकडचा टेस्ट आम्हाला आवडलेला आहे.
सो मी ट्राय करत आहे इकडचं चिकन, जो मस्तपैकी तंदुरी स्टाईल मध्ये केलेला आहे. अप्रतिम टेस्ट आहे आणि तुम्ही तो एन्व्हायरमेंट बघू शकता, किती छान आहे, समुद्र आणि मस्त हवा.
नमस्कार, आमचा गट आहे मत्स्यगंधा आणि आम्हाला इथे BMCने स्टॉल दिलेले आहेत. आता माझं सध्या कोलबी फ्राय चालू आहे. इथे ही शिवल्याची तिसऱ्याची भाजी आहे, म्हणजे कालवण आहे. इथे कोलबी मसाला आहे, इथे हा जवळा मसाला आहे, आणि हे तळलेल्याचे सगळे पीस लावलेले आहेत. हा साईज प्रमाणे ना सगळे वेगवेगळे प्राइजेस आहेत. आता उरूस आहे ना माहीमला, म्हणून आम्ही त्यांच्या फरमाईशीप्रमाणे अंडा आणि ब्रेड पण ठेवलेला आहे. आणि तिथे सोलकढी आहे. संपूर्ण मसाला आम्ही घरगुती म्हणजे वर्षातून एकदाच करतो आणि पूर्ण आमच्या हातात हे मसाले तयार होतात. आणि वर्षभराची साठवणी करण्यासाठी आमचा मसाला अगदी उत्तम असतो. आणि आम्हाला इथे येऊन तुम्ही पार्ट्या करू शकता. इथे तुम्हाला समुद्राचा देखावाचा आस्वाद मिळू शकतो. आणि तुम्हाला म्हणजे लाईव्ह फिशरी सुद्धा, फिशर मॅन कसे फिशरी करतात ते बघायला मिळू शकते. तर असे हे आस्वाद घ्यायला तुम्ही या असा आमचा आग्रह आहे.
एक्चुअली हम लोग रहेजा में काम कर रहे हैं, तो अभी थोड़े दिनों पहले ही हमने वो हमारे कुछ वहाँ पे भी वर्कर आते हैं, उनके हमने वो देखे थे, स्टेटस वगैरह देखे थे। तो यहाँ पे कोई एमएलए लोग आए थे और उन्होंने यहाँ पे वो ओपनिंग की थी, हमें बहुत अच्छा लगा। और फिर हमने सोचा था कि यहाँ पे जाके एक बार टेस्ट करना चाहिए खाना, इतना अच्छा व्यूज़ है जो और सी के बाजू में सी व्यूज़ प्लस कोंकणी खाना और कोली खाना स्पेशली। तो हम लोग ने प्रीवियसली भी बहुत बार आए हैं पर इतने वो यूज टू नहीं थे। तो कल दो तीन दिन से कंटिन्यू हम लोग इधर आ रहे हैं तो हमें अच्छा लग रहा है। इवन मैंने कल खाया था तो मुझे बहुत अच्छा लगा। इवन फिश डिश और चिकन वगैरह जो भी थे, बहुत सारे वैरायटी के चिकन, फिश और भाकरी वगैरह सब कुछ अच्छा लगा। मतलब बहुत ही अच्छा लगा, क्या बोलूँ मैं अभी, it's like wow.
आम्ही हे बचत गटातर्फे, जय माता दी बचत गटातर्फे सर्वांनी मासे विक्रीचं चालू केलं आहे. तळलेले मासे, पूर्ण जेवणच मिळतं, पूर्ण थाली असते, पण प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. प्रॉन्स आहे, कोलबी फ्राय आहे, सुरमई फ्राय आहे, हलवा फ्राय आहे, बांगडा फ्राय आहे,
गोडीचं कालवण आहे,
गोडीचं कालवण आहे, सुका जवळा आहे, शिवल्यांची आहे, शिवल्या सुक्या केलेल्या आहेत, चिंबोरी आहेत, चिकन आहे, माखल्या आहेत, भाकरी आहे,
एक मिनिट,
कोलंबीचा रस्सा पण आहे आणि सोलकढी आहे. हे सर्व जेवण हॉटेलसारखंच आहे, पण आम्ही हे घरगुती आमच्या कोळी मसाल्यामध्ये बनवलेलं जेवण आहे. येऊन एकदा तरी तुम्ही येऊन हे खाऊन बघा, टेस्ट करून बघा. हॉटेलपेक्षा छान आहे कोळी लोकांचं जेवण. तुम्ही येऊन बघा. कोळी मसाला हा आमचा घरगुती मसाला असतो, घरगुती मसाला. आणि मासे पण इकडचे अर्धे आमच्या बोटीचेच मासे असतात आणि अर्धे बाहेरचे फ्रेश मासे तुम्हाला मिळतील. फ्रेश मासे करून आम्ही हे देतो सगळ्यांना. तर सर्वांनी नक्की आवर्जून एकदा तरी येऊन माहीम कोळीवाड्यात येऊन जा.
सुरमई फ्राय करतात, शिवल्याचं कालवण असते, बोंबलाचं कालवण, बोंबील फ्राय, पापलेट फ्राय, कोलबी बिर्याणी, कोलबी मसाला, तांदळाची भाकरी, चिकन आणि शिवल्याचं कालवण.
पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, हलव्याचं कालवण असते आणि कोलबीचे वडे, कोलबीचे जवळ्याचे वडे, हे सगळं असते. कोण कोण काय काय सांगतील आम्ही तसं बनवून देतात त्या लोकांना.
मी माहीम येथे राहणारा रहिवासी आहे. आम्हाला आज माझ्या बहिणीचा बड्डे आहे, त्यासाठी आम्ही इथे सेलिब्रेट करायला आलो आहे. सारिका सौ विंदे. आज खास करून इथे आम्ही सी फूड खायसाठी आलो आहे. इथला परिसर तुम्ही बघेल तर खूपच सुंदर आणि छान आहे आणि इथलं सी फूड खायला एकदम मस्त लागतं. तुम्ही एकदा येऊन पहा इथे आणि एकदा तुम्ही आल्यानंतर तुम्हाला एवढं बरं वाटेल ना की समुद्र आहे इथे समोर आणि सिलिंग वगैरे हे सर्व तुम्हाला पाहायला भेटेल. हे थोडं सांगायचं होतं. तर खूपच छान आहे आणि तुम्ही एकदा येऊन पहा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Sarika, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday dear Satya.
आम्ही सागर कन्या महिला बचत गटमधून आहोत. आमच्याकडे सी फूड, नॉनव्हेज, veg सगळं जेवण अवेलेबल असतं. तांदळाच्या भाकरीपासून चपाती, कोळी पद्धतीचे पोळे वगैरे. हे आहे कोलंबी करी, हा कोलबी पुलाव, रावस करी, सुका चिकन, व्हेज पुलाव, चपाती, हे रावस करी, चिकन फ्राय, चिंबोरा स्टफ, हे कटलेस आहेत, हे चिकनचे प्रकार आहेत, पापलेट, सुरमई हलवा आणि तांदळाची भाकरी. सोलकरी पण असते अवेलेबल. ही तांदळाची भाकरी. आणि टायमिंग असतं संध्याकाळी 7 ते रात्री 11 वाजेपर्यंत, बुधवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. आणि ऑर्डर, घरगुती ऑर्डरही घेतल्या जातात. कॉल आहे 8108751644, Madhuri Tamore. तुम्ही नक्की व्हिजिट करा एकदा. माहीम कोळीवाडा, रेती बंदर.
आमचा कडेश्वरी ग्रुप आहे. हे प्लेन राईस आहे, हे क्रॅबची ग्रेव्ही आहे, हे प्रॉन्स पुलाव आहे आणि आता हे टिटा कलेजी आहे आणि करंदी आहे आणि शिंपले आहेत आणि गाबूचे वडे आहेत, अंडीचे वडे, मच्छीचे अंडीचे वडे आहेत आणि पापलेट आहे, कोलंबी आहे आणि सुरमई आहे, बोंबील आहे, बांगडा आहे आणि भाकऱ्या पण आहेत. तुम्ही या, एकदा खाऊन जावा, बघा आमची जेवणाची टेस्ट कशी आहे. आणि समुद्राकडे मस्त फिरायसाठी जागा पण आहे, बसायला पण आहे, बर्थडे पार्टीवर करू शकतात.
नमस्कार, आमचं स्टॉलचं नाव चिंबोरी कट्टा आहे. हे आम्हाला सुरुवात BMC कडनं आणि दीपक केसरकरांकडनं मिळाली आहे. आमचं हे सगळं घरगुती जेवण आहे आणि कोळी पद्धतीने सगळं, म्हणजे जे आम्ही घरात खातो ते लोकांना मिळावं, म्हणजे कोळी लोक काय खातात ते लोकांना मिळावं यासाठी हे आम्ही म्हणजे स्टॉलवर सगळे पदार्थ ठेवले गेलेले आहेत.
आज आम्ही बोंबलाचे पॅटीस बनवले आहे, शिवल्याचं सुक्का बनवलं आहे आणि कालवण फिश गोळीचा कालवण बनवलं आहे.
तुम्ही सर्वांनी समुद्रकिनारी या कोळी पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद घ्यायला या आणि पार्टीज वगैरे पण इकडे तुम्ही करू शकता. तुम्हाला खूप म्हणजे छान वाटणार इथे पार्टी करून, म्हणजे सगळं कोळी पद्धतीचं फूड मिळतं, जेवणाचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. मला पाहिजे ते मिळणार. जरूर या.
ताई माई अक्का, विचार करा पक्का, खायला या बरा बरा मावरा ऍट चिंबोरी कट्टा.